तर पहा मित्रांनो, आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवायला हे घेतलेले आहेत शेंगदाणे, एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ही हिरवी मिरची घेतलेली आहे. तर मित्रांनो, हिरव्या मिरचीमध्ये शेंगदाण्याची चटणी खूपच अशी भारी लागते. तर या हिरव्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत आम्ही. तर मित्रांनो, हे आता मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. मित्रांनो, जर आपण पाट्यावरती ही शेंगदाण्याची चटणी जर वाटून बनवली तर खूपच अशी चवदार होते, परंतु आज येथे मी मिक्सरमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या येथे घेतलेल्या आहेत आणि एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपण आता लगेच सुरुवात करू बनवायला की शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता तर मिरची बारीक करायची आहे आणि मिरची बारीक करून झाल्यानंतर मग त्यानंतर यामध्ये हे शेंगदाणे टाकायचे आहेत, म्हणजे ही मिरची चांगली बारीक होते किंवा आपण मोठाले हे ठेवू शकता. तर चला आपण आता लगेच हे मिक्सरमध्ये दळून घेऊ सगळं. तर यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर यामध्ये चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकू. तर यामध्ये मी येथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे. तर आधी मी ही मिरचीच दळून घेणार आहे आणि त्यानंतर मग यामध्ये शेंगदाणे टाकून दळणार आहे. तर चला आपण आता हे सगळं दळून घेऊ. तर पहा मित्रांनो, आता हे मी मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. तर थोडे मोठालेच ठेवलेले आहे शेंगदाणे, तर एवढे बारीक नाही केलेले. तर अशा प्रकारे हे मी मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे. तर आता मी लगेच तव्यावरती भाजून घेणार आहे. तर मित्रांनो, ह्या मिरच्या खूप तिखट असल्यामुळे यामध्ये मी 5 ते 6 मिरच्या टाकलेल्या आहेत. तर खूप तिखट होईल त्यामुळे मी थोड्याच मिरच्या वापरलेल्या आहेत. तर आपण आता लगेच तव्यावरती भाजून घेऊ. तर चला आपण आता लगेच भाजायला सुरुवात करू. तर पहा, आता चूल पेटवलेली आहे आणि तव्यावरती आता भाजायची आहे चटणी. तर त्यामध्ये आपण आधी तेल टाकून घेऊ. तर यामध्ये टाकलेलं आहे 1.5 चमचा तेल आणि आता तेल तापलेलं आहे. तर त्यावरती आपण आता चटणी टाकू. तर थोडं तेल तापल्यानंतर मग त्यामध्ये टाकायचे आहे. मित्रांनो, आपल्याला ही चटणी कमी जाळावरती भाजायची आहे, म्हणजे चटणी ही चांगली तयार होते. तर यामध्ये आपण लसूणही टाकू शकता, परंतु मी यामध्ये लसूण वापरलेला नाही. तर आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि ही चटणी आता कमी जाळावरती आम्ही भाजलेले आहे. तर पहा, लालसर कलर आलेला आहे. तर आता भाजून तयार झालेले आहे. तर आता ही चटणी काढून घ्यायची आहे.
तर मस्तपैकी अशी चटणी आता तयार झालेली आहे. तर पहा एकदम अशी छान तयार झालेली आहे. कलरसुद्धा एकदम लालसर आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण झटपट अशी अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच शेंगदाणा चटणी बनवू शकतो. आणि अशा प्रकारे हिरवी मिरची वापरून बनवल्यास खूप छान असे होते. अगदी 5 मिनिटांमध्येच अशा प्रकारे ही शेंगदाणा चटणी तयार होते. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.